पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. दिवस गोवंश जातीच्या म्हशींच्या वंशाचे म्हशी व रेडे या जनावरांची कत्तल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होते. अशा बातम्या नेहमी टीव्ही न्यूजवरती पाहायला मिळतात. अशातच दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत आग्रा रोडने दुर्गाडी सर्कल कल्याण या ठिकाणी काही इसम एका ट्रकमधून म्हशीच्या वंशाचे जनावरांची कत्तल करण्यासाठी व त्यांची खरेदी विक्री करण्यासाठी घेऊन येणार असल्याची बातमी डिटेक्शन ब्रांचमधील पोलीस हवालदार सचिन साळवी आणि प्रेम बागुल यांना मिळाली. सदरची माहिती सचिन साळवी यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंग गौड साहेब यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली दुर्गाडी सर्कल कल्याण येथे पोलीस निरीक्षक डुकले साहेब तसेच detection in-charge A P I Shri Navnath Rupwate साहेब यांनी डीबी पथकातील पोलीस हवालदार सचिन साळवी, पोलीस हवालदार प्रेम बागुल, पोलीस हवालदार परमेश्वर बाविस्कर, पोलीस नामदार राहुल इशी यांनी सापळा रचला. बातमीदारांनी दिलेल्या माहितीनुसार एक सफेदी नारंगी रंगाचा ट्रक क्रमांक एम एच शून्य तीन ई जी पाच आठ पाच दोन हा समोरून येताना दिसताच त्यास पोलीस स्टाफच्या मदतीने थांबवून ट्रकमधील ड्रायव्हर, क्लीनर हे पळून जाण्याच्या तयारीत असताना त्यांना शिताफीने पकडून ताब्यात घेऊन गाडीच्या आतील भागात चेक केलं असता एकूण वीस म्हशींच्या वंशीचे एकूण वीस म्हशीच्या वंशाचे म्हशी व रेडे हे क्रूरपणे व निर्दयतेने दाटीवाटीने वेदना होतील अशा पद्धतीने भरलेले तसेच त्यांची चारा पाण्याची व वैद्यकीय देखभालीची कोणतीही सोय नसताना मिळून आले असून गाडीचा ड्रायव्हर मुस्तफा शफीक शहा राहणार कुरेशी नगर कुर्ला पूर्व तसेच इसम अल्लाउद्दीन इमाउद्दीन कुरेशी राहणार शिवाजीनगर गोवंडी मुंबई असं सांगितलं. त्यांच्याकडे एकूण चौदा लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे वीस म्हशीच्या जातीचे जनावरे व टाटा ट्रक असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच अ पाच ब प्राण्यांना क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध करणे याबाबतचा अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा घ सह भारतीय न्याय संहिता कलम तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकूण वीस म्हशीच्या जातीची जनावरे हे समाजसेवक हितेश भांजी शहा, रिटायर पोलीस अधिकारी पावशे यांच्या मार्फतीने चौधरपाडा बापगाव तालुका भिवंडी येथे सुरक्षेच्या दृष्टीने संतोष पाटील यांच्या ताब्यात दिले असून गुन्ह्याचा पुढील तपास ए.